तर कधी कधी आपल्यालासुद्धा म्हणजे आपलीच गोष्ट आपल्याला त्रासदायक ठरू शकते, अशी केस झालेली आहे. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हटलं चला, खूप दिवस झाले तुमच्याशी गप्पा मारलेल्या नाहीत. बऱ्याच साऱ्या ताईंचे नवीन व्हिडिओमध्ये कमेंट आलेले आहेत, त्याच कमेंटनुसार आज आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ आहे तो थोडक्यात तुम्ही म्हणाल तर माझ्या शॉपमध्ये जेव्हा मी एकटी असते, माझ्याकडे जे मदतनीस आहेत, जे माझे कारागीर आहेत किंवा इतर कोणी क्लायंट वगैरे ज्यांची काही गडबड असते द्यायची, त्यावेळेला माझ्या हाताखाली कोणीच नसतं असं म्हणतात तरीही चालेल. म्हणजे माझे कारागीर माझ्या शॉपमध्ये ज्या दिवशी सुट्टी घेतात त्या दिवशी माझं रुटीन कसं असतं ते बऱ्याच ताईंनी मला कमेंट करून सांगितलं होतं, बऱ्याच वेळेला सांगितलं होतं, पण त्याच्यावरती आज मला वेळ मिळालेला आहे व्हिडिओ बनवायला, कारण मी सुद्धा सकाळपासून एकटीच आहे आज शॉपमध्ये. आज योग आलेला आहे त्या व्हिडिओचा. सकाळपासून शॉपमध्ये एकटीच आहे. आल्यापासून cutting fitting stitching cutting stitching fitting cutting stitching fitting असंच चाललेलं आहे. एकटीच्या आज तारेवरची कसरत चाललेली आहे. कधी कधी आपल्याकडे ज्या आहेत स आरती म्हणा, सुप्रिया म्हणा, उषा म्हणा, त्यांचाही काहीतरी प्रॉब्लेम्स असतो, घरातली कामं असतात किंवा इतरही काही हॉस्पिटलची कामं असतात, कोण आजारी असतं, कोणाला काही दुखत असतं, अशा सगळ्या बारीक सारीक गोष्टी आपल्या ज्या रोजच्या जीवनामध्ये असतात त्या शेड्यूलमध्ये सुद्धा आपल्याला कधी कधी वेळ द्यावा लागतो. अशा वेळेला त्या मला शॉपवरती अवेलेबल होत नाहीत, पण मी घेतलेल्या ऑर्डर्स असतात त्या शॉपवरती त्याच्या त्या त्या तारखेनुसार देणं असतं. तर अशा वेळेला मी एकटी ते हँडल कसं करते ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बघा, मी सकाळी अकरा सव्वा अकराला शॉप ओपन केलं होतं. घरची सगळी कामं उरकल्यानंतरच मी शॉपवरती येते हल्ली, कारण अर्धवट राहिलं की परत इकडे अर्धं तिकडे अर्धं होतं. मग दिवसभर शॉपवरती थांबलं तरीही चालतं, थोडा वेळ घरी जाऊन आलं एक पाच मिनिटांनी दहा मिनिटांनी तरी काय प्रॉब्लेम होत नाही. अशा वेळेला मी आज सकाळपासून आल्यापासून बघा माझ्या एकटीचं रुटीन काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आणि मी आज ब्लाऊजं किती शिवली, कोणाची काही ब्लाऊज द्यायची आहे, त्याच्यामध्ये काही डिझायनर आहे, अस्तरचे आहेत, फोर टक्स आहे, प्रिन्सेस आहे किंवा काय आहे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. शिवाय एका ताईंनी आपल्याला लास्टच्या व्हिडिओमध्ये रिसेंटली कमेंट केली होती की ताई कितीही चांगलं ब्लाऊज शिवलं, कितीही फिनिशिंगनी सुंदर ब्लाऊज शिवलं तरीसुद्धा त्या ब्लाऊजचे जे खांदे आहेत ते उतरत आहेत किंवा शोल्डर आहे ती ओघळतीये, उतरतीये, लूज पडतीये. तर म्हटलं चला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यासुद्धा ताईंना थोडंसं किंवा इतर ताईंना ह्या गोष्टीचं थोडंसं आपण महत्त्वाच्या टिप्स असतात त्या सांगूया किंवा मार्गदर्शन केलं तरीही चालेल. तर बघा आता वाजलेले आहेत साधारण पावणे चार वाजून गेलेले आहेत, तर तीन पन्नास झालेले आहेत तुम्ही जर पाहाल तर. आणि शिवून शिवून मलासुद्धा कंटाळा आला होता. सकाळपासून मी आल्यानंतर दोन ब्लाऊजं कटिंग करून ठेवले होते, ते जोडून घेऊन शिवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर दुसरी ब्लाऊज दोन कटिंग करून शिवत आहे. आता थोडासा गॅप घ्यावा म्हटलं, कारण बऱ्याच वेळेला एकसारखं बसल्यानंतर पाठण दुखते, मान खाली वाकून शोल् आपल्याला असं खाली वाकून काम करावं लागतं, त्यावेळेला मानेचा हा भाग थोडासा अवघडतो, दुखतो किंवा थोडंसं त्यालासुद्धा ब्रेक द्यावा, थोडासा आराम द्यावा, त्यासाठी मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टिच विथ सरितावरतीचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा, म्हणजे इतर ताईंनासुद्धा त्याचा फायदा होईल. चला तर मग आज मी किती ब्लाऊज आणि कोणती ब्लाऊज शिवली आणि आज मला खूप वेळ कुठल्या ब्लाऊजला लागला ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी अक्षरशः मला कंटाळा आला होता सकाळी आल्यानंतर. ते मी काल रात्री कटिंग करून गेले होते साडेनऊ वाजता घरी जाताना आणि ते ब्लाऊज आज आल्यानंतर मी इतका वेळ शिवते, मला अक्षरशः कंटाळा आला. कधी कधी किचकट काम असतं पण आपण तिथे हार मानून चालत नाही. कंटाळा जरी आला म्हटलं तरीसुद्धा ते काम मी कंप्लीट केलेलं आहे. खूप सुंदर पद्धतीने शिवलेलं आहे ब्लाऊज आणि त्यानंतर बाकीचं काम करायला घेतलं होतं, कारण एकटीच असल्यामुळे धावपळ खूप होते. मध्ये मध्ये क्लायंट आले तर त्यांचं घेणं देणं असतं. तर हे बाकीचे ब्लाऊज तुम्हाला मी नंतर दाखवते. ज्या ब्लाऊजांनी आज मला फार दमवलं आहे किंवा फार वेळ घेतला आहे ते ब्लाऊज पाहूया. ह्या ब्लाऊजचं तुम्ही जर माप म्हणाल तर हे पहा, ह्या ब्लाऊजचं फोर्टी टूचं माप आहे, मेजरमेंट फोर्टी टू आहे. उंची चौदा इंच आहे, बेचाळीसची छाती आहे, सदतीसची कंबर आहे. त्यालासुद्धा मी बोटने केलेलं आहे, पाठीमागे डिझाईन दिलेली आहे आणि मोठी स्लीव्ज आहे, जवळजवळ सोळा इंचाची ते साडे सोळा इंचाची. तर तुम्हाला मी काहीसा तो ब्लाऊज दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फोर टक्स बेल्टवाला ब्लाऊज आहे आणि या मॅडमनी काय काय काम सांगितलेलं आहे या ब्लाऊजवरती ते पाहूया. हे काम त्यांनी नाही सांगितलं, ॲक्च्युली मीच माझं वाढवल्यासारखं झालं होतं. हे काम माझ्यामुळे वाढलं होतं, कारण एखाद्याचं डोक्यात आपल्या काहीतरी डिझाईन असते आणि ती जर समोर क्लायंट घेऊन आलं एखादा पीस, एखादा ब्लाऊज, एखादी साडी, तर आपल्याला पटकन अशी ती डिझाईन आठवते आणि आपण तिथे मग सांगून जातो. त्यावेळेला ते आपल्याला सांगितलेलं डिझाईन आपल्याला करणं भाग असतं. तर कधी कधी आपल्यालासुद्धा म्हणजे आपलीच गोष्ट आपल्याला त्रासदायक ठरू शकते, अशी केस झालेली आहे. तर हे पहा, त्या मॅडमची साडी जी आहे त्याच्यावरती या कलरचा ब्लाऊज आहे, सेम साडी आहे रनिंगमध्ये. तर त्यांनी हा ब्लाऊज पीस आणला होता, कारण साडीमध्ये असा येल्लो कलर आहे थोडाफार. तुम्हाला मी साडीसुद्धा दाखवते कोणती आहे ती. तर ही आहे साडी त्या ब्लाऊजची, खूप सुंदर साडी आहे. रनिंगमध्ये ब्लाऊज पीस होता, ब्रॉकेटची साडी आहे, सिल्कमध्ये गोल्डन कलरची त्याला बॉर्डर आहे आणि ह्या ह्याची जी डिझाईन आहे ती अशा पद्धतीची आहे. पूर्ण साडी म्हणाल तर काहीशी ही अशी आहे उभ्या डिझाईनमध्ये. तर या साडीवरती मध्ये मध्ये बॉटल ग्रीन आणि येल्लो कलरची बुट्टे आहेत. तर त्या बुट्ट्यांसाठी त्यांनी हा येल्लो कलरचा ब्लाऊज पीस आणला होता. ग्रीन आणि येल्लो मिक्स आहे आणि हा त्यांच्या साडीवरचा ब्लाऊज पीस होता. तर मी म्हटलं त्यांना काहीतरी वेगळं करून हवं होतं. रेग्युलरच्या क्लायंट आहेत तर त्यांचे खूप सारे ब्लाऊज आपल्याकडे दीपावलीपासून आहेत आणि त्यांना प्रत्येक ब्लाऊज आवडतो आपला. त्यांच्या सुनबाईचं संक्रांतीमध्ये शिवलेलं ब्लाऊजसुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं, तेव्हासुद्धा खूप त्यांना छान आवडलेलं. आणि त्यानंतर बघा पाठीमागे त्याची काही अशी डिझाईन केलेली आहे, बोटने केलेली आहे आणि मागे डोरी दिलेली आहे. आणि हे जे बेल्टवाले डिझाईन आहेत, स्ट्रिप्स आहेत, ते या गळ्याच्या ह्याच्यामध्ये ॲडजस्ट केलेले आहेत. त्यानंतर त्याच गळ्याला ब्लाऊजच्या कलरची पायपिंग दिलेली आहे. आणि आता त्या म्हटल्या मग स्लीव्ज माझा प्लेन राहील, त्याला काय करावं, तर म्हटलं मग स्लीव्जला हा अशी डिझाईन केलेली आहे बघा. कॉन्ट्रास्ट इकडे डिझाईन केलेले आहे, क्रॉस मॅचिंग केलेलं आहे म्हटला तरी चालेल. हा साडीचा पीस आहे, हा टू बाय टूमध्ये त्यांनी ब्रॉकेटचा आणलेला आहे तो पीस आहे. टू बाय टू म्हणू नाही शकत, ब्रॉकेटचा डिझायनर कॉटनचा पीस आहे. टू बाय टू म्हणजे प्लेन पीस येतात, तर मी टू बाय टू बोलून गेली. तर या येल्लो पिसाची डिझाईन इकडे केलेली आहे, बॉडी पूर्ण येल्लो घेतलेली आहे, साडीचा कलर आहे, साडीचा पीस आहे त्याच्यामध्ये. त्यांना म्हटल्या मग चला, माझी खूप दिवसाची इच्छा होती की थ्री फोर्थ स्लीव्ज मला शिवायचे होते, तर रेग्युलर साड्यांमध्ये होत नाही, आपण इथे दोन पिसामध्ये ब्लाऊज बनवतो, तर मला थ्री फोर्थ लाँग स्लीव्ज शिवून द्या. म्हटलं चालेल. असं काही या ब्लाऊजचा लुक आहे. याला अजून हुक लुक व्हायचे आहेत. फोर टक्स ब्लाऊज आहे, विथ बेल्टवाला ब्लाऊज आहे मोठ्या साईजचा. हे पहा, ह्या साईजचा ब्लाऊजसुद्धा मी शिवायचा कसा ह्याची व्हिडिओ टाकलेली आहे, तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पहा. <coughs> तर हा ब्लाऊज खूप वेळ गेला माझा शिवायला. सोबत त्याला असे टसल्स दिलेले आहेत दोरी बांधून, रेडीमेड दोरी आहे आणि हे टसल्स आहेत, दोन कलरमध्ये सुंदर वाटतंय. तर ह्याने खूप वेळ खाल्ला, जवळपास तीन साडेतीन तास खाल्ले, कारण कटिंगपास कटिंग केला होता, शिल जोडण्यापासून डिझाईन करेपर्यंत, त्या स्ट्रीप तयार करून घेईपर्यंत खूप वेळ गेला. असं वेळ गेला पण काम छान झालेलं आहे, त्यांनासुद्धा आवडेल, ह्याच्यात आनंद आहे. हा झाला या साडीवरचा ब्लाऊज पीस, त्याच्यामुळे ही साडीसुद्धा खूप सुंदर दिसते, कॉन्ट्रास्टमध्ये दिसते. त्यानंतर मी शिवला ब्लाऊज तो हा, तर ह्याचंसुद्धा कटिंग मी केलं होतं रात्रीच. हा बोटनेकचा ब्लाऊज आहे, तोही बोटनेकचा ब्लाऊज होता. हा पस्तीस साईजचा ब्लाऊज आहे, चौतीस पस्तीस. तर बोटनेक आहे, त्याला इथे ड्रॉप देऊन बटन द्यायचा आहे. आणि हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे, टू टक्सचा ब्लाऊज आहे हा, सॉरी टू टक्सचा ब्लाऊज आहे, त्यांना टू टक्सचे ब्लाऊज हवे होते. लाँग स्लीव्ज आहे. शिवाय बघा बोटनेक असूनसुद्धा आपलं हे फिटिंग इथे व्यवस्थित आलेलं आहे, कुठेही क्रॉस गेलेलं नाही, कुठेही फुगीर झालेलं नाही, कुठेही आतल्या साईडला बाहेर बाहेरल्या साईडला दबलं गेलेलं नाही, प्रॉपर असं हे त्याचं फिटिंग झालेलं आहे. बऱ्याच वेळेला तुम्हाला इथे प्रॉब्लेम असतो शोल्डरला वगैरे, त्यावेळेला तुम्ही इथे प्रॉब्लेम जर केलात शोल्डरला तर ब्लाऊज एकतर मुंड्याला घट्ट होतं किंवा मुंड्यामध्ये लूज होतं. आता एका ताईने अशी कमेंट केली होती, ब्लाऊजला जेव्हा आपण बाही जोडतो त्यावेळेला ते कमी जास्त होते, तर ती परफेक्ट कशी करावी किंवा बाहीचं मोजताना मुंडा मोजावा की बाहीची रुंदी मोजावी. तर तुम्हाला बाही जर काढायची असेल, तुम्हाला जर अंदाज लागत नसेल तर त्या ताईंसाठी ही स्पेशल टीप आहे. तुम्ही ह्या ब्लाऊजचा कटिंगच्या वेळेला मुंडा मोजून घेऊ शकता आणि त्या मुंड्यानुसार तुम्ही जे मार्जिन दिलेलं आहे ते एक्स्ट्राचं ठेवून तुम्ही हे कटिंग करायचं आहे. म्हणजे तुम्हाला हा बाहीचा भाग परफेक्ट बसेल, कुठेही गडबड होणार नाही किंवा कुठेही कमी जास्त होणार नाही. आणि कमी जास्त जरी झालं तर थोडंसं जे एक्स्ट्राच होते सेंटरपासून लावून, जे आपण सेंटरपासून जोडून बाही पुढे घेतो त्यावेळेला जे जास्तीचा कपडा राहतोय तो तुम्ही इथे लावू शकता किंवा इथे सोडून देऊ शकता. आणि तो नंतर फिटिंगची ही जी आपण फायनल टीप मारतो बाहेरच्या बाजूची ही, त्यावेळेला व्यवस्थित करून तो कपडा एक्स्ट्राचा जास्तीचा आहे मार्जिनचा तो कापून देऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता हे सुद्धा ब्लाऊज मी शिवून झालेला आहे, टू टक्स विथ बेल्टवाला ब्लाऊज आहे. त्यानंतर त्याच क्लायंटचा हा ब्लाऊज आहे, टीचर आहेत त्या, त्याच क्लायंटचा हा ब्लाऊज आहे, काठपदर साडीवरचा आहे, maroon colour, reddish maroon colour आहे आणि हा ओपन नेक आहे. स्लीव मात्र मोठे आहे त्याच्या, ओपन नेक आहे. पहा, या स्लीवला थोडीशी त्यांनी डिझाईन सांगितलेली ती काहीशी अशी आहे. इकडे पूर्ण त्यांना टक्स हवा होता फ्रंट साईडला, इथे बॉर्डरच्या इथे, आणि त्यानंतर त्यांना अशी काहीशी स्लीवची ही डिझाईन हवी होती, तरी त्यांना मी करून दिलेली आहे. इझी आहे, तुम्हाला सुद्धा ही डिझाईन पट पटकन करता येईल, लक्षात येईल. तर पहा इथे मी बॉर्डरच्या इथे एक इंच आतल्या बाजूनी एक टक्स मारलेले आहे, फक्त बॉर्डरपर्यंतच मारलेले आहे. तिथून पुढे आपल्याला हा जो कपडा मिळतोय टक्सचा तो इथे व्यवस्थित छोट्या छोट्या टक्स देऊन किंवा छोट्या छोट्या चुन्या देऊन आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे. आणि खूप सुंदर ही सुद्धा स्लीव झालेली आहे आपली. तर खूप सुंदर दिसतोय हा सुद्धा चौ टू टक्स बेल्टवाला ब्लाऊज आहे, चौतीस ते पस्तीस साईजचा आणि सुंदर असा त्याचा लुक आलेला आहे. दोन्ही स्लीव्स तुम्हाला मी ओपन करून दाखवते. हे पहा, घातल्यानंतर काहीसा त्याचा लुक असा येणार आहे. तर खूप सुंदर दिसते ही सुद्धा, सिंपल आणि सोबर. टीचर्सच्या त्यांच्या जो त्यांचा फील्ड आहे त्यांना छान सुंदर सोबर अशी दिसते. आता ह्याचीसुद्धा तुम्ही मुंडा आणि बाही घेताना बाही कटिंगच्या वेळेला मुंडा मोजून घेतला तरीही चालेल, म्हणजे तुमची बाही एक्स्ट्रा होणार नाही. आणि त्यानंतर हे झाले तिसरं ब्लाऊज झालं. त्यानंतर हे चौथं ब्लाऊज जस्ट शिवून झालेलं आहे आणि हे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी ब्रेक घेतलेला आहे तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी, व्हिडिओ शूट करण्यासाठी. हा सुद्धा फोर टक्स ब्लाऊज आहे, बेल्टवाला ब्लाऊज आहे, मोठी स्लीव्ज आहे, ब्रॉकेट सिल्कची साडी आहे, लग्नासाठी घेतलेली साडी आहे, खूप सुंदर साडी आहे मोरपंखी कलरमध्ये आणि त्याचा असा हा पूर्ण ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज पीस येतो. ज्यावेळेला तुम्ही असा ब्लाऊज पीस असतो त्यावेळेला तुम्ही काही डिझाईन न करता फक्त एल्बो स्लीव्ज ब्लाऊज शिवला तरीसुद्धा सुंदर दिसतो, कारण पाहायचा लुक बघा किती सुंदर दिसतोय. आणि कुठेही तुमची बाही दबलेली नाही, कुठेही तुम्हाला तणाव किंवा खे खेचलेलं ओढलेलं अजिबात कुठे दिसत नाही. परफेक्ट सेंटर त्याचा आलेला आहे, सेंटर टू सेंटर मॅच झालेले आहे आणि सेंटरपासून ही बाही इतकी सुंदर सुपिरियर दिसते, फिनिशिंग इतकं सुपिरियर दिसतं याचं. याचं हेमिंगचं काम अजून बाकी आहे, त्यामुळे गळापट्टी तुम्हाला ओपन दिसते. खूप सुंदर अशी ही स्लीव्ज तयार झालेली आहे, बाही आहे ते तयार झालेले आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच ताई म्हणतात की आम्हाला ही बाही मुंड्याची इथे घट्ट होती किंवा इथं हा भाग घट्ट होतो किंवा इथे हा भाग उचलला जातो. बाही जेव्हा आपण घालतो दंडामध्ये किंवा अंगामध्ये ब्लाऊज जेव्हा घालतो त्यावेळेला हा भाग वरती उचलला जातो. तर तुम्ही जेव्हा फिनिशिंगनी हा भाग गोलाईचा व्यवस्थित द्याल ब्लाऊजच्या बाहीचा कटिंगच्या वेळेला हा पहा, इथे जर तुम्ही भाग हा व्यवस्थित गोलाई द्याल, आता ही जर तुमची साडेदहाची बाही आहे तर इथे मी हा फिश कट साडेतीनचा दिलेला आहे. आता साडेतीनचा फिश कट असतो तेव्हा परफेक्ट बाही बसते, तुम्ही जवळून दाखवते पाहू शकता. पण हात जर तुमचा तीनचा किंवा चारचा झाला तर त्याला काय प्रॉब्लेम येणार आहे ते सांगते. तीनचा झाला तर इथे तुम्हाला जास्त झोळ येणार आहे, इकडे काखेची इथे झोळ येणार आहे, कारण अर्धा इंच कप कपडा जो आहे मार्जिनचा जास्तीचा तो कुठे जाणार आहे तर तो आपला इथे झोळ देणार आहे. आणि जर तुम्ही हे चार इंच कटिंग केलात रेग्युलर मापाला, छोट्या मापाला, तर इथे बघा चार इंच कटिंग केलात, सव्वा चार इंच कटिंग केलात तर हा भाग इथे आहे तो फिश कटचा कमी पडणार आहे आणि इथे ही बाजू ताणली जाणार आहे. जेव्हा इथे ही बाजू आतल्या साईडला खेचली जाणार आहे, ओढली जाणार आहे, त्यावेळेला तुम्हाला इथे तुम्हाला ह्याच्या ज्या क्रीज आहेत त्या दिसणार आहेत. हे पहा, मी चिमटीत पकडल्यानंतर हातामध्ये दिसत आहेत, ह्या क्रीज दिसणार आहेत आणि इथला भाग थोडासा तुमचा फुगीर दिसणार आहे, कारण या साडेदहाच्या बाहीसाठी इकडे फिश कटची ही जी लांबी आहे ती कमी पडणार आहे. अशा वेळेला तुम्हाला हा बघा, मी इथे जर हा कपडा पकडलेला आहे अर्धा इंच आतमध्ये, तर तुम्हाला लगेच हा कपडा इथून आणि हा कपडा पाठीमागून फुगा देतोय, पुढून फुगा देतोय, पाठीमागून फुगा फुगा देतोय. तर तुमची बाहीसुद्धा तितकीच गरजेची आहे की परफेक्ट कटिंग होणं. तर मोठी स्लीव्ज कटिंग कशी करायची, एल्बो स्लीव्ज कटिंग कशी करायची, हा सुद्धा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही पाहिला नसाल तर पहा, त्यालासुद्धा छान व्ह्यूज गेलेले आहेत. फोर्टी प्लस त्याला फोर्टी के प्लस व्ह्यूज त्याला गेलेले आहेत. तर खूप सुंदर तुमचा प्रतिसाद आहे, त्यामुळे ती स्लीव्ज तुम्ही कटिंग करा, कुठेही तुम्हाला स्लीव्जला प्रॉब्लेम होणार नाही, ब्लाऊज घातल्यानंतर चुन्या येणार नाहीत किंवा बाही ओढली जाणार नाही, फुगा येणार नाही. तर ह्या काही टिप्स असतात खूप साऱ्या बारीक सारीक शिवणकामामध्ये, त्या तुम्हाला वेळोवेळी ज्या त्या वेळेला जमल्या तर तुमचं काम परफेक्टच होणार असते. शिवाय आता मेन मुद्द्यावरती येऊया की लास्ट व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये एका ताईंची कॉमेंट होती की कितीही सुंदर ब्लाऊज शिवला, जसं की हा ब्लाऊज सुंदरच आहे, तुम्हीच म्हणता की सुंदर आहे ताई, फिनिशिंग छान आहे ताई, तर त्यासाठी खूप मनापासून तुमचे thank you, आभार. कारण फिनिशिंग का सुधारते, आपण छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देतो, छोट्या छोट्या गोष्टी ज्या त्या वेळेला ज्या त्या ठिकाणी काट अगदी कटाक्षाने चेक करतो. ब्लाऊजचं कटिंग टाईम काय असतं, फिटिंग टाईम काय असतं, हे लास्ट व्हिडिओमध्ये मला दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्यामुळे आपलं काम छान सुपिरियर बनतं आणि शेवटी प्रॅक्टिस आहे इतक्या वर्षांची, त्यामुळे काम खूप सुंदर बनतं. हे बघा, बेल्टवाला फोर टक्स ब्लाऊज आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो, फिटिंगलाही बसतोय आणि दिसतोय. तर आता इतका सुंदर जर ब्लाऊज आपण शिवला असेल समजा आणि त्याचे जर हे शोल्डर किंवा खांदे ओघळत असतील, उतरत असतील, तर ब्लाऊजचा पूर्ण लुक बदलतो. जेव्हा ब्लाऊज घालतो आपण त्यावेळेला बरोबर ह्या रेषेत ब्लाऊज नाही आला तर खाली सरकला तर तो खूप विचित्र दिसतो आणि ब्लाऊजचा पूर्ण लुक, साडीचा पूर्ण लुक त्यावेळेला वेगळा दिसतो किंवा ब्लाऊज फसला म्हणतात. समोरून एखादीने पाहिलं तर ते तुम्ही जर छान दिसत असाल तर मुद्दाम म्हणणार की ब्लाऊज फसलाय का तुझा, कुठे शिवला, त्यावेळेला तुमचा सुद्धा कॉन्फिडन्स लो होतो आणि तुमचा मूड ऑफ होतो.
तर अशा वेळेला काय करायचं आहे, समजा आता हा गळा आहे, हा साडेनऊचा गळा घेतलेला आहे मी, साडेनऊची ह्या गळ्याची लांबी आहे आणि ह्याची शोल्डर मी सव्वा पाच इंच घेतलेले आहे. तुम्ही ते साडेपाच इंचसुद्धा घेऊ शकता, पण गळा डीप आहे तर साडेपाच इंच शोल्डर नाही घेता सव्वा पाच इंच घ्या, कारण तुमची शोल्डर त्यावेळेला उतरणार नाही. इथे जर तुम्ही साडेपाच शोल्डर घ्याल, पावणे सहा शोल्डर घ्याल तर नक्कीच तुमची शोल्डर ह्या ब्लाऊजची उतरणार आहे, गळा उतरणार आहे, खांदे उतरणार आहे. तर त्यासाठी तुम्ही ज्या वेळेला साडेपाचची पूर्ण शोल्डर घेता, हे प्रॅक्टिकल सांगते मी, साडेपाचची पूर्ण शोल्डर घेता त्यावेळेला डीप गळा खाली जेव्हा जातो, आपला खोली गळ्याची वाढते, त्यावेळेला तो ब्लाऊज घातल्यानंतर आपल्या खांद्यांच्या इकडे दंडाच्या इकडे सरकतो किंवा उतरतो. मग त्यावेळेला तुम्ही ऑलरेडी तुम्हाला जर माहिती आहे गळा तुमच्या ब्लाऊजचा डीप आहे कटिंगच्या वेळेला, त्यावेळेला तुम्ही पाव इंच शोल्डर आतमध्ये घेऊ शकता आणि गळा रुंदीसुद्धा थोडीशी आतमध्ये घेऊ शकता. तर याला मी सव्वा दोन इंचाची गळा रुंदी न देता दोन इंचाची गळा रुंदी दिलेली आहे आणि सव्वा पाच इंचाचा शोल्डर घेतलेला आहे. त्यामुळे ह्याचा डीप गळा जरी असला तरीसुद्धा ब्लाऊज घातल्यानंतर हा अजिबात उतरणार नाही, व्यवस्थित त्याचा शेप दिसणार आहे आणि बसणारसुद्धा आहे. आता त्याच ठिकाणी तुमचा जर हा ब्लाऊजचा गळा छोटा असतो साडेपाच सहा सात, त्यावेळेला तुम्ही साडेपाचचा शोल्डर घेऊ शकता, कारण गळा छोटा असल्यामुळे इथं आपल्याला जास्त खोली मिळत नाही, पसरट भाग मिळत नाही, गळा जास्त खोल गेल्यामुळे जो लुजिंग मिळतो गळ्याचा तो मिळत नाही, त्यावेळेला तुम्हाला ते शोल्डर उतरणार नाही छोट्या गळ्याला जर तुम्ही साडेपाच इंच शोल्डर घेतला तर. पण आता छोट्या ग हा छोटा गळा नसता मोठा गळा आहे, त्यावेळेला तुम्हाला मात्र ह्याची शोल्डर पाव इंच, म्हणजे इथं जे आपण शोल्डर टाकतो या भागामध्ये इथे जी शोल्डर असते तिथे तुम्हाला इथल्या शोल्डरचा सव्वा पाच इंच घ्यायचा आहे. साडेपाच घेतला तर जास्त होईल म्हणून पाव इंच आत घ्यायचा आहे, सव्वा पाच इंच घ्यायचा आहे. आणि ही जी बाहीची जी फिटिंग आहे ती शोल्डरप्रमाणे अतिशय सुंदर बसते. आता बघा हेमिंग झाल्यानंतर आपल्याला ही पट्टी जी आहे ती आतमध्ये जाणार आहे. हे पहा, जेव्हा तुमच्या ब्लाऊजची ही पट्टी आतमध्ये जाते त्यावेळेला सुद्धा तुमची शोल्डर परफेक्ट दिसते आणि बसतेही. ॲक्च्युली याला तुम्ही टीप जरी मारला तरीही चालेल, पण आता आमच्या आत शिलाईवाल्या मॅडमना सुद्धा सवय झालेली आहे, पुन्हा ती टीप उसवत बसायला लागतं. त्यावेळेला ती म्हणते दीदी आप ना यहाँ पे सिलाई मत दिया करो, मैं ऐसे ही हाथ सिलाई करूँगी. अच्छा अच्छा करती भी है वो, लेकिन हे पहा इतका सुंदर ह्याच्या बाहीचा लुक दिसतोय घालताना, ब्लाऊज घातल्यानंतर ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. ॲक्युरेट आपल्याला शोल्डर जितकी हवी आहे तितकीच राहिलेली आहे. कोणाला जास्त शोल्डर आवडते, कोणाला मोठी आवडते. आता ही शोल्डर किती इंचाची आहे ते मी तुम्हाला दाखवते, मोजूनच सांगते. तयार झालेली आहे ही अडीच इंचाची शोल्डर, अडीच इंच आणि एक सूत जास्त झालेला आहे, इतकी शोल्डर तयार झालेली आहे. जेव्हा तुम्हाला अजून शोल्डर कमी हवी असते क्लायंटना त्यावेळेला तुम्ही ही हा जो गळा आहे किंवा ही जी शोल्डर आहे ती सव्वा पाच न घेता पाच इंच घेतला तरीही चालते, कारण आतल्या साईडला तुम्हाला अजून हा भाग रुंदावतो, हा भाग रुंद मिळतो, त्यामुळे तुमचं कटिंग आतून होतं अजून हे जे आहे ते, त्यामुळे शोल्डर जरी छोटी तुमची राहिली तरीसुद्धा तुमचा ब्लाऊज बसायला खूप सुंदरच बसतो, गळा अजिबात उतरत नाही. तर तुमच्या लक्षात आला असेल I hope की गळा का उतरतो? कितीही सुंदर ब्लाऊज शिवलं, कितीही फिनिशिंगने ब्लाऊज शिवलं तरीसुद्धा गळा उतरतो. तर ह्या काही गोष्टी असतात त्या जपायच्या असतात, लक्षात ठेवायच्या असतात, त्यामुळे आपला गळा उतरत नाही. आणि आता हे चार ब्लाऊज शिवून झालेले आहेत. उषाला कॉल केलेला आहे, थोड्या वेळाने ती येईल हात शिलाईसाठी चार वाजेपर्यंत, साडेचार वाजेपर्यंत. त्यानंतर हा आहे पाचवा ब्लाऊज. हा याच मॅडमच्या ब्लाऊज ह्याच मॅडमच्या बहिणीचा ब्लाऊज आहे. त्या राहतात गावी सोलापूरला आणि तिकडून त्यांना लग्नाला जायचं, इथेच साड्या घेतल्या होत्या. तर त्यांनी त्यांचं माप मला व्हॉट्सअप केलं होतं आणि हे ब्लाऊज आहे, त्या हिशोबाने हे ब्लाऊज शिवायचं आहे. तर ह्या ब्लाऊजाची बघा डिझाईन अशी आहे, तुम्हाला तर माहीतच असेल, अशी डिझाईन जेव्हा असेल तेव्हा आपल्याला शिवतानासुद्धा प्रॉब्लेम होतो. तर हा ब्लाऊज मी थोडा शेवटी ठेवला होता, कारण हे ॲडजस्टमेंट करून ब्लाऊज शिवावा लागतो. घाई गडबडीमध्ये किंवा पटकन हातातून जाणारा हा काम नाही. तर या कामासाठी आपल्याला बराच वेळ द्यायला लागतो, तो मला द्यावाच लागेल आता. तर हे पहा, असा गळा रुंद आहे, मध्ये त्याला गॅप आहे, हा सगळा ॲडजस्ट करता करता आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे. तर तो ब्लाऊज मी आता शिवतीये. तर हा ब्लाऊज झाल्यानंतर पुढचं टास्क मला आहेच. म्हटलं चला, एकटी मी शॉपवरती असताना बऱ्याच वेळेला तुम्हाला आतुरता असते की मी कसं मॅनेज करते काम, मी कसे शॉप सांभाळते. तर अशा काही पद्धतीने माझं काम रेग्युलर चालू असतं. कोणी असो कोणी नसो, आपल्याला मदत करणारे असो नसो, तरीसुद्धा ते आपल्याला आपल्या अंगावरती काम पडल्यानंतर ते सावरायला लागतं, आवरायला लागतं आणि सांभाळावं लागतं. तुम्हीसुद्धा नवीन शॉप चालू केला असेल तर तुम्हालासुद्धा हळूहळू या गोष्टींची सवय होऊन जाईल. सुरुवातीला गोंधळाल, घाबराल, थोड्याशा कसं करू काय करू हा प्रश्न पडेल. खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला स्वतः शोधावी लागतील. त्यामुळे तुम्ही त्यातून अजून स्ट्रॉंग व्हाल, अजून छान उजळून निघाल. कारण आपल्या अंगावरती जबाबदारी जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आपल्याला सुद्धा ती निभावण्याची ताकद माहीत नसते किंवा सक्षम आपण तेवढे आहोत की नाही हे माहीत नसतं. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि छान छान तुमच्या ज्या कमेंट बॉक्सला कमेंट येतात त्या वाचून मला छान वाटतं. त्यावरती असेच मी हे व्हिडिओ तुमच्या कमेंटनुसार बनवत राहते. त्याच्यातून तुम्हाला काही शिकायला मिळत असेल तर व्हिडिओच्या खाली पुन्हा कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला या व्हिडिओतून काय अनुभव आलेला आहे तो. पुन्हा भेटू अशाच एका छानशा मस्त जबरदस्त व्हिडिओमध्ये. Bye bye.